नमस्कार, मैं अंजना और आप देख रहे हैं Divya Bharat BSM News. आइए रुख करते हैं आज की बड़ी खबर पर।
बाऱ्हे विभागात हळद लागवडीची क्रांती, शेतकऱ्यांकडून नव्या पिकाला उत्स्फूर्त प्रतिसाद. Divya Bharat BSM news, Borgaon, Surgana प्रतिनिधी लक्ष्मण बागुल. सुरगाणा तालुक्यातील बाऱ्हे विभाग शेती परंपरेसाठी ओळखला जातो. डोंगरकड्या, काळी कसदार माती आणि पुरेशा पावसामुळे येथे शेतकरी दरवर्षी खरीप हंगामात भात, नागली, वरई, उडीद, तूर यांसारख्या पिकांची लागवड करीत आले आहेत. या पिकांनी ग्रामीण भागातील अन्नसुरक्षा अबाधित ठेवली असली तरी शेतकऱ्यांच्या आर्थिक उत्पन्नात फारसा फरक पडत नव्हता. मात्र काळाच्या गरजेनुसार आता शेतकरी नव्या पिकांचा शोध घेत आहेत. त्यातूनच यंदा बाऱ्हे विभागातील शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर हळद लागवडीकडे कल वाढवला असून हे एक प्रकारे कृषी क्षेत्रातील "हळद क्रांती" ठरणार असल्याची चिन्हे दिसत आहेत. शेतकऱ्यांचा विश्वास, हळदीतून उज्ज्वल भविष्य. पारंपरिक पिकांमधून मिळणारे उत्पन्न खर्च भागविण्यासही पुरेसे नव्हते. मात्र हळद लागवडीमुळे आता चांगल्या दिवसांची आशा वाटू लागली आहे, असे मत अळीवदांड येथील काही शेतकऱ्यांनी व्यक्त केले. तर प्रगतशील शेतकरी सुरेश महाले यांनी सांगितले, शेतकऱ्यांनी नवीन पिके घेण्यासाठी धाडस केले पाहिजे. बाजारपेठेची मागणी ओळखून बदल करण्यास हरकत नाही. हळद हे त्याचे उत्तम उदाहरण आहे. बाऱ्हे विभागातील शेतकरी आता पारंपरिक पिकांच्या पलीकडे जाऊन हळद लागवडीकडे वळत आहेत. हे पाऊल केवळ त्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा करणार नाही, तर ग्रामीण भागाच्या विकासालाही गती देणार आहे. योग्य तंत्रज्ञान, बाजारपेठ व शासकीय मदतीच्या जोरावर बाऱ्हे विभाग लवकरच हळद उत्पादनासाठी ओळखला जाईल, अशी अपेक्षा सर्वत्र व्यक्त होत आहे. Divya Bharat BSM News, Borgaon प्रतिनिधी लक्ष्मण बागुल, मुख्य संपादक डॉक्टर भागवत महाले. हळद लागवडीची सुरुवात बदलत्या विचारसरणीचे द्योतक. आजवर पारंपरिक पिकांवर अवलंबून राहिलेल्या शेतकऱ्यांनी बाजारपेठेच्या मागणीनुसार पीक पद्धतीत बदल करण्याचा धाडसी निर्णय घेतला आहे. यावर्षी अनेक शेतकऱ्यांनी पहिल्यांदाच हळदीची लागवड करून आर्थिक स्थैर्याचा नवा मार्ग शोधला आहे. हळद हे सुमारे 5 महिन्यांत तयार होणारे पीक असून काळ्या कसदार जमिनीत त्याची चांगली वाढ होते. विशेष म्हणजे या पिकाला भातासारखे जास्त पाणी लागत नाही. तुलनेने कमी खर्च, कमी मेहनत आणि अधिक उत्पादन यामुळे हळदीकडे शेतकऱ्यांचा ओढा वाढत आहे. हळदीचे आर्थिक गणित. हळदीची देशांतर्गत तसेच आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत प्रचंड मागणी आहे. दैनंदिन स्वयंपाकापासून औषधनिर्मिती, सौंदर्य प्रसाधने व धार्मिक विधींपर्यंत हळदीचा वापर होत असल्यामुळे तिची किंमत स्थिर राहते. सरासरी 1 एकर क्षेत्रातून 80 ते 100 क्विंटल हळद उत्पादन मिळते. बाजारभावानुसार शेतकऱ्यांना लाखोंचे उत्पन्न मिळू शकते. पारंपरिक पिकांच्या तुलनेत हे उत्पन्न कितीतरी पटीने जास्त असल्याने शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचे हास्य फुलले आहे. प्रगतशील शेतकऱ्यांचे पुढाकार. बाऱ्हे विभागातील प्रगतशील शेतकरी श्री सुरेश महाले यांनी आपल्या शेतात हळदीची प्रयोगशील लागवड करून इतर शेतकऱ्यांसाठी प्रेरणादायी उदाहरण निर्माण केले आहे. त्यांच्या शेताची पाहणी करण्यासाठी बाऱ्हे पोलीस स्टेशनचे कर्मचारी हवालदार तसेच अडागाव ग्रामीण येथे कार्यरत असलेले कुंभमेळा तीर्थक्षेत्र अधिकारी श्री महाले दादा व बहिरम दादा यांनी अळीवदांड, शेंदरपाडा येथे भेट दिली.
त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधून या पिकाचे महत्त्व पटवून दिले तसेच योग्य मार्गदर्शन केले. याप्रसंगी उपस्थित शेतकऱ्यांनी हळद लागवडीबाबत अनेक शंका विचारल्या. मातीची तयारी, बियाण्याची निवड, खते व कीड नियंत्रण या संदर्भात माहिती देत अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना प्रोत्साहित केले. हळदीचे पौष्टिक व औषधी गुणधर्म. हळद ही फक्त मसाला नसून आरोग्यासाठी वरदान मानली जाते. त्यात कर्क्युमिन हे रसायन असते, ज्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते, जखमा लवकर भरून येतात आणि पचन सुधारते. तसेच हळद ही नैसर्गिक प्रतिजैविक म्हणून काम करते, त्यामुळे तिची मागणी वर्षभर टिकून राहते. जागतिक आरोग्यदायी जीवनशैलीच्या वाढत्या कलामुळे हळदीच्या किमतीत सातत्याने वाढ होत आहे. शेतकऱ्यांसाठी लाभदायक बदल. या नव्या पिकामुळे शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्याबरोबरच सामाजिक स्थानही मिळू शकते. पारंपरिक पिकांमधील कमी नफ्यामुळे तरुण पिढी शेतीपासून दुरावली होती. मात्र हळद लागवडीसारखे फायदेशीर पर्याय समोर आल्यामुळे आता तरुण शेतकरी देखील शेतीकडे आकर्षित होत आहेत. स्थानिक बाजारपेठेत प्रक्रिया उद्योग सुरू झाल्यास शेतकऱ्यांना अधिक फायदा मिळू शकतो. हळदीचे पावडर, तेल, औषधी उत्पादने तयार करून स्थानिक पातळीवरच विक्री केली तर रोजगार निर्मितीलाही चालना मिळेल. सरकारी योजनांचा आधार आवश्यक. शेतकऱ्यांच्या या प्रयत्नांना शासनानेही हातभार लावणे गरजेचे आहे. हळदीसाठी साठवण, वाळवण यंत्रणा, प्रक्रिया केंद्रे उभारणे व हमीभावाची तरतूद केल्यास शेतकऱ्यांना दीर्घकालीन दिलासा मिळू शकेल. कृषी विभागाच्या प्रशिक्षण शिबिरांद्वारे हळद लागवड तंत्रज्ञान अधिकाधिक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याची गरज आहे.
और समाचार के लिए संपर्क करें 8208180510। अधिक जानकारी के लिए लॉगिन करें www.divyabharatbsmnews.com। मुख्य संपादक डॉक्टर भागवत महाले। Divya Bharat BSM news को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करें। ताजा तरीन खबरों के लिए बेल आइकन दबाएं। अब तक के लिए बस इतना ही। फिर मिलते हैं एक ऐसे ही बड़ी खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए Divya Bharat BSM news.